नमस्कार. आकाश हा आता रागिणीला शोधत शोधत अडगळीच्या खोलीमध्ये आलेला असतो आणि त्याला तिथे रागिणी झोपलेली दिसलेली असते. ते बघून आकाश हादरलेला असतो. आकाश म्हणतो, आत्या तू इथे काय करतेस? त्यावर रागिणी म्हणते, काही नाही, झोपले. त्यानंतर आकाश म्हणतो, तू इथे का झोपलेस? ही अडगळीची खोली आहे, तुला तुझी बेडरूम आहे ना? त्यावर रागिणी म्हणते, नाही नाही, मला नको ती बेडरूम, मी इथेच बरी आहे. त्यावर आकाश म्हणतो, अगं असं काय करतेस, चल तू तुझ्या बेडरूममध्ये चल. त्यावेळी रागिणी काही यायला तयार नसते. रागिणी म्हणते, मला काही गरज नाही, मी सध्या इथेच आहे, ती बरी आहे. तेवढ्यात तिथे राजाकाका येतात आणि राजाकाका म्हणतात, आकाश आता या रागिणी पटवर्धनला आपल्या कंपनीतून आणि पूर्ण जायदादीमधून बेदखल करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हे काही पेपर्स मी आणलेत, ह्याच्यावरती तू सह्या कर आणि या रागिणी पटवर्धनच्या सुद्धा त्यावरती सह्या घे. त्यावेळी हे सगळं प्रकरण रागिणी ऐकत असते. आकाश ते पेपर घेतो. त्यानंतर रागिणी ते पेपर हातात घेते आणि त्याच्यावरती सह्या करते. पण आकाश काही त्याच्यावरती सह्या करायला तयार नसतो. आकाश सह्या नसतो करत. ते बघून रागिणी म्हणते, काही हरकत नाही आकाश, तू सह्या कर, मी आता त्या लायकीचीच राहिलेली नाही. आता मला या कंपनीत किंवा या घरात काहीही वाटा नको, मी आहे त्या अडगळीच्या खोलीतच बरी आहे. त्यावेळी आकाश म्हणतो, असं काय आत्या तू म्हणतेस? अगं आत्या, तू ह्या घरची मुलगी आहेस, तुझा ह्या माल घरावर आणि या प्रॉपर्टीवर थोडाफार अधिकार आहे. त्यावर रागिणी म्हणते, अरे मला नको तो अधिकार, त्या अधिकारापोटी, त्या कंपनीपोटी मी माझा मुलगा गमावलेला आहे आणि मी आता त्या लायकीची राहिलेली नाही, त्यामुळे मला कोणताही अधिकार नको. ते ऐकून आता भूमी आणि मानसी हादरलेले असतात. आता भूमी विचार करत असते की रागिणी आत्या एवढी कशी काय सुधारली, रागिणी आत्याचा नक्कीच काहीतरी प्लॅन असणार. आता भूमी रागिणी आत्याचा कोणता प्लॅन आहे तो विचार करत आहे आणि तो आता ओळखून रागिणीला कसा धडा शिकवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.